CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कधी दुष्काळ तर कधी अवकाळी यामुळे राज्यातील शेतकरी अनेकदा अडचणीत आला. त्यामुळे शेतकरी पारंपरिक शेती सोडून काही नवीन पिकं घेण्यासाठी अवलंब करतात. असे शेतकरी वेगवेगळी वाट निवडणारे नवीन पीक पद्धती शोधून लाखो रुपये नफा मिळवण्याच्या मार्गावर आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची या गावातील आकाश अशोक ढेरे वयवर्ष 33 या युवा शेतकऱ्यानं पारंपरिक पीक सोडून कुची गावात माळरानावर स्ट्रॉबेरी फ्रूटची लागवड केली. त्याचबरोबर त्यांचा हा यशस्वी प्रयोग या भागात सक्सेस झाला आहे. सांगली जिल्ह्यातील ढेरे यांनी स्ट्रॉबेरी फळ घेण्याचा पहिला शेतकरी असून त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. तालुक्यात कुची या गावचे शेतकरी आकाश ढेरे आणि त्यांचे कुटुंबीय नेहमी शेतीत वेगवेगळे प्रयोग करत असतात. ढेरे कुटुंबियांनी इतर शेतीमध्ये नुकसान सहन केलं. द्राक्षे, पेरू फळांची आणि ऊसाची पिकाची लागवड करून आजूबाजूचे शेतकरी ही पीक घेत असल्याने म्हणावं तसा नफा त्यांना मिळत नाही. त्यामुळे शेतीत नवीन काहीतरी वेगळं करण्याची त्यांची इच्छाशक्ती होती आणि त्यामुळे त्यांनी या फळाचा विचार केला. आकाश ढेरे यांनी स्ट्रॉबेरी फळाची सुरुवात असून त्यांनी या फळाची ऑक्टोबर महिन्यात लागवड केली. सुरुवातीला 3 गुंठे जमिनीवर त्यांनी स्ट्रॉबेरी फ्रूटची लागवड केली. सुमारे 1000 त्यामध्ये रोपांचा समावेश आहे. ढेरे यांच्या स्ट्रॉबेरीला तालुक्यात मार्केटमध्ये 350 रुपये किलो भाव मिळत आहे. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट, पॉलिफेनॉल गुणधर्म भरपूर असतात, जे अनेक आरोग्य समस्या दूर करतात. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी वजन कमी करण्यास आणि कर्करोगापासून बचाव करण्यास मदत करते. व्हिटॅमिन सीने युक्त स्ट्रॉबेरी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर अनेक शरीराच्या अवयवांवर फायदेशीर असतात. तुम्ही लावलेली किंवा आम्ही लावलेली स्ट्रॉबेरी फ्रूट हे केमिकल आणि रसायनमुक्त असलेलं फळ आहे. त्यामुळे या फळांना उच्चभ्रू लोकांमध्ये जास्तीत जास्त मागणी आहे. त्यामुळंच ही फळं सध्या ॲमेझॉन या वेबसाईटवरून देखील विकली जात आहेत. ॲमेझॉनवर आणि उच्चभ्रू मॉलमध्ये फोन करून या फळांना 350 रुपये भाव मिळत आहे. आकाश ढेरे, युवा शेतकरी कुची यांनी हा अनमोल विक्रम केलेला आहे. काही दिवसांपूर्वी जलतज्ञ राजेंद्र राणा हे कवठेमहांकाळ इथं दौऱ्यावर आले असता आकाश ढेरे यांनी स्ट्रॉबेरीचा आस्वाद राणा यांना दिला. त्यांनी खाऊन ती बघितली. त्यांनी ढेरे यांनी केमिकल मुक्त स्ट्रॉबेरीचं कौतुकही केलं. स्ट्रॉबेरी केलेल्या शेतीकडे भेट देण्यास जाणार होते, पण वेळेअभावी ते जाऊ शकले नाहीत. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची इथं आकाश ढेरे यांनी केलेले स्ट्रॉबेरी फळाची शेती सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.